खरीप हंगामातील पीक विमा योजनेची रक्कम तीन दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोलापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. महत्त्वपूर्ण बातमी आहे, जिल्हा बँकेच्या सभेमध्ये कर्जमाफीवरून गोदा गदारोळ झालेला आहे. नाशिक जिल्ह्यातील माहिती, सध्या स्थितीला कर्जमाफीची मागणी शेतकरी करत आहेत. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की सांगू शकता. तसेच पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची यादी पुढे बघणार आहोत, व्हिडिओ बघत चला. पावसाचा जोर तीन दिवस कमीच राहणार आहे. विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढण्याची थोडीफार शक्यता असून विजांच्या कडकडाटासह विदर्भामध्ये पावसाचा जोर येत्या चोवीस तासामध्ये वाढणार. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी, ज्याची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपलेली असून शेतकऱ्यांना वाटत होतं आपल्याला हेक्टरी अठरा हजार, आपल्याला काहींना बावीस हजार तर काहींना पंधरा हजार रुपये तरी मिळावे. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे रक्कम वाटप होणार आहे. या यामध्ये यादी आलेली असून आता वीस जिल्ह्यामध्ये पूर्ण पैसे वाटप होणार असून पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे काळजी करू नका. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे माहिती बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. वसुली थांबवा, कर्जमाफी जाहीर करा, शरद पवार यांचा सरकारला सूचना. कर्जमाफी करण्याची त्यांनी आता मागणी केलेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा वाटप होणारे जिल्हे पुढे बघणार आहोत. त्यापूर्वी तुमच्या जिल्ह्याचं नाव पण कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगितलं तर तुमच्या जिल्ह्याची पीक विमा नुकसान भरपाई कर्जमाफीची बातमी देऊ. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पाच निर्णय जाहीर झालेले असून कर कर्करोग उपचार यासाठी पण मोठा निर्णय, तसेच शेतकऱ्यांसाठी पण मोठे निर्णय जाहीर झालेले असून आता शेतकऱ्यांना मदतीचा निर्णय जाहीर झालेला आहे. शेतकऱ्यांना पैसे वाटप होणार. ओला दुष्काळ तातडीने जाहीर करा, सद्यस्थितीला शेतकऱ्यांची मागणी. ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्यात यावी अशी मागणी. बाधित कुटुंबांना प्रत्येकी तेवीस किलो मोफत धान्य, अतिवृष्टीग्रस्त नागरिकांना दिलासा देण्याचा सरकारकडून प्रयत्न, सरकारकडून चांगला दिलासा. अतिवृष्टीचा फटका, सोयाबीनचे उत्पादन घटणार, भाव वाढण्याची शक्यता मात्र कमी. सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये वाढ होणे गरजेचे. तांत्रिक बिघाडामुळे लाडक्या बहिणींची ई केवायसी होईना, ग्रामीण महिलांना सर्वाधिक त्रास, रांगेत उभे राहून निराशा. सध्या स्थितीला तांत्रिक काही अडचणी बघायला मिळतात. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकार हात आखडता घेणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही माहिती दिली.
अतिवृष्टीने सोयाबीनच नव्हे स्वप्नही वाहून गेले, शेती खरडून गेल्याचं देखील बघायला मिळालं. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, मदतीची गरज. शेतकरी कर्जमाफीसाठी भर पावसात भीक मागो आंदोलन. सध्या स्थितीला जर विचार केला तर भीक मागो आंदोलन हे शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी केलेलं आहे. कर्जमाफी लवकरात लवकर देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी असून अद्याप तरी कर्जमाफीचा निर्णय झाला नाही. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, थेट आता अनुदानाचे पैसे बँक खात्यात जमा होणार, सरकारने घेतला निर्णय. शेतकऱ्यांकडे लक्ष देता सरकारने मोठा निर्णय घेतलेला असून सरसकट शेतकऱ्यांना पण दिलासा मिळणारच आहे. तसेच आता आलेल्या माहितीनुसार सरकारचा मोठा निर्णय जाहीर झालेला असून अनुदान आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती आलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करायची नाहीये. पीक विमा वाटप होणारा पहिला जिल्हा धाराशिव, दोनशे तेहतीस कोटींचा निधी, त्यानंतर लातूर जिल्हा या ठिकाणी पैसे वाटप आता सुरू होत आहे. त्यामुळे काळजी करू नका. अजून जिल्ह्यांची यादी पुढे बघूयात. त्यापूर्वी महत्त्वाचे अपडेट म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोएज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. तुम्हाला या व्हरायटीच्या माध्यमातून चांगले उत्पन्न कमी खर्चामध्ये मिळून जाईल. इनोएज एक्क्याऐंशी या व्हरायटीची पेरणी हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील गेल्या वर्षी केलेली होती व त्यांना या व्हरायटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळवलेले आहे. तर इनोएज एक्क्याऐंशी व्हरायटी घेऊ शकता. अधिक माहितीसाठी खाली संपर्क दिलेला आहे, संपर्कवरती देखील संपर्क साधा. अतिवृष्टी बाधितांसाठी श्री सिद्धिविनायक मंदिर तब्बल दहा कोटींची मदत करणार. अखेर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सिद्धिविनायक मंदिर पुढे आलेलं असून आता बऱ्याच मंदिरांनी जे आहे ते मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. साक्षात देवच मदत करतो की काय असं शेतकऱ्यांना वाट लाग वाटू लागलेलं आहे, कारण की प्रत्येक मंदिराकडून एक कोटीच्या आसपासची मदत सध्या जाहीर होत आहे. राज्यातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट. मराठवाड्यामध्ये अकरा हजार पाचशे लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलेले आहे. सध्या स्थितीला विचार केला तर महाराष्ट्राच्या विविध भागात अतिवृष्टी झाली. मुसळधार पावसाने शेती पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी सध्या स्थितीला चिंतेमध्ये. नदीकाठच्या गावांना शंभर टक्के मदत. अतिवृष्टी बाधित साडेचार हजार कुटुंबियांच्या खात्यात आता पैसे वाटप होणार असून दहा हजार रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. शेतकऱ्यांना पैसे मिळणार. मान्सून हंगामामध्ये मराठवाडा अव्वल, सततच्या पुराने अनेक विक्रम मोडले. जून ते सप्टेंबर सरासरीपेक्षा एकोणचाळीस टक्के जास्त पाऊस बघायला मिळत आहे. राज्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाल्याने शेतकऱ्यांमध्ये काही ठिकाणी समाधान तर काही ठिकाणी समाधान नाहीये, कारण की अतिशय मुसळधार पावसाने बरेच नुकसान झाले असून हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदतीची गरज.
शेतकऱ्यांसाठी अखेर आली आनंदाची बातमी. पीक विमा नुकसान भरपाई पूर्ण पैसे वाटप होणार. दुसरा टप्पा जाहीर झालेला असून आता कोणत्या जिल्ह्यात वाटप होत आहे पुढच्या जिल्ह्यांची यादी बघण्यासाठी आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप दिवसाची प्रतीक्षा शेतकऱ्यांची संपलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्ण पैसे आता जमा होणार आहेत. यामध्ये इकडे बघू शकता लिस्टमध्ये प-, पूर्णपणे माहिती आलेली असून आता परभणी जिल्हा या ठिकाणी देखील पैसे वाटप होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता सोडण्यात येणार आहेत. सातारा जिल्ह्यातील एक लाख पंचावन्न हजार तीनशे अठरा हेक्टर जमिनीवरील शेती पिकांचे नुकसान झाले आहे. या शेती पिकांच्या नुकसानीसाठी राज्य सरकारने एकशे छत्तीस कोटी रुपये आता वाटपाला मंजुरी दिलेली असून काहींच्या बँक खात्यात वीस हजार, काहींच्या बँक खात्यात अठरा हजार जमा झालेले आहेत. अजून पैसे जमा होतील, काळजी करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पीक पाहणीला आता महिनाभराची मुदतवाढ, शेतकऱ्यांना दिलासा. आता ई पीक पाहणी केली नसेल तर काळजी करू नका. आता ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून आता पुढे चालून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जसे वाटप होतील तशी रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये शंभर टक्के येईल. सोन्या चांदीच्या दरामध्ये महागाईची गरिबी. सद्यस्थितीला सणासुदीत ग्राहकांच्या खिशाला मोठा तडाखा. बाजार उघडताच गाठला नवा उच्चांक. आलेल्या माहितीनुसार ही आता सर्व अपडेट समोर आलेले आहे, त्यामुळे आता ही एक महत्त्वाची अपडेट. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी आता मुख्यमंत्री या ठिकाणी एक कोटी रुपयांची मदत विठ्ठल मंदिराकडून जाहीर झालेली आहे. आता मुख्यमंत्री मदत निधीमध्येही पैसे टाकण्यात आलेले असून याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहेत. विठ्ठल मंदिराकडून शेतकऱ्यांसाठी एक कोटी रुपये आता पी सी एम केअर फंडात. अतिवृष्टीचा आता सर्वात मोठा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना पण मिळणार दिलासा. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे होणार जमा, काळजी करू नका. आता पुढचे कोणत्या जिल्ह्यात सर्व याद्या बघायला तर मिळतीलच. आता आलेल्या माहितीनुसार पूर्ण पैसे वाटप. मदतीचे तोरण हेच शिवसेनेचे धोरण. एकनाथ शिंदे कर्ज वसुलीची नोटीस पाठवल्यास बँकांवर कारवाई करणार असा इशारा त्यांनी दिला. मराठवाड्यातील अनेक ठिकाणी पूर परिस्थिती आहे. सद्यस्थितीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत जेवढी होईल तेवढी वाटप करण्याचं काम आता केलं जात असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. शिंदेंनी पण आधार देण्याचं काम केलं. महत्त्वपूर्ण बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी असून शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. पीक विमा नुकसान भरपाईची उर्वरित रक्कम देखील आता बऱ्याच जिल्ह्यात वाटप होणार असून नेमके आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पुढच्या याद्या बघण्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जून दोन हजार पंचवीस ते आता आलेल्या माहितीनुसार ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात नागपूर विभागात देखील नुकसान झालं, त्याकरिता पैसे वाटप आता सुरू झालेले आहे. त्यानंतर वर्धा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा याही ठिकाणी पैसे जमा झालेले आहेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांना मिळतील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, पुणे विभागात देखील मोठ्या प्रमाणात पैसे वाटप होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी वीस हजार ते काहींना पंधरा ते काहींना अठरा हजार रुपये आता मिळणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार बघण्यासाठी व्हिडिओ पहा.
महत्त्वपूर्ण बातमी, लाडके बहिणीची आता सध्या स्थितीला ई के वाय सी करणं गरजेचं आहे. ई के वाय सी लाडक्या बहिणीची आता केली तर पुढे पैसे मिळून जातील. आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीसाठी आता वडील किंवा पतीचं ई के वाय सी बंधनकारक आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आणखीन कठोर नियम आता सरकारने जाहीर केलेला असून ई के वाय सी केली नाही तर पुढे अडचण येऊ शकते. ई के वाय सी करा, अन्यथा पैसे मिळा मिळतील किंवा जर केली नाही तर बंद होतील. दोन मिनिटाचा राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप फायद्याचा ठरणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणार आहे सर्व यादी पुढे बघायला मिळेल. त्यापूर्वी महत्त्वाचे अपडेट, अतिवृष्टीमुळे बाधितांच्या मदतीसाठी सहकार्य समितीची स्थापना करणार, सुरेश धस यांनी ही माहिती दिली. महत्त्वपूर्ण बातमी आहे आता शेतकऱ्यांसाठी देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय घेतलेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे अखेर जमा होणार. आता काळजी संपली असून शेतकरी मित्रांनो चांगला दिलासा आता तुम्हाला मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांची घोषणा झालेली असून ई के वाय सी ऐवजी ॲग्रीस्टॅक आधारे मदत आता देण्यात येणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. इकडे बघा, आता तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाई पाहिजे असेल तर आता लक्ष देऊन बघा, काही कामे करायची आहेत. त्यातील प-, पहिलं काम farmer I D, farmer I D कडा ॲग्रीस्टॅकच्या आधारे मदत आता वाटप होणार आहे. ई के वाय सी देखील आता करणे गरजेचेच आहे. आता ई के वाय सी ऐवजी ॲग्रीस्टॅकच्या आधारे मदत देण्यात येणार असं देखील सरकारने सांगितलं असल्यामुळे चांगला दिलासा मिळतोय. आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात मदत वाटप होणार असून दिवाळीपूर्वी बरेच बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील असं सांगितलं. राज्यावर पुन्हा पावसाचे सावट, ऑक्टोबर महिन्यात सरासरीच्या एकशे पंधरा टक्के पावसाचा अंदाज. राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात पावसाची जोरदार हजेरी बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार राज्यात तुफान पावसाची पुन्हा एकदा सावट बघायला मिळणार आहे, सतर्क राहा. महत्त्वपूर्ण बातमी, सोन्याच्या दरात विक्रमी वाढ, सोनं एक लाख एकवीस हजार रुपये सोन्याच्या दरानं रेकॉर्ड मोडलेला आहे. सोन्याच्या दरामध्ये विक्रमी वाढ बघायला मिळते. सोनं तब्बल एक लाख एकवीस हजार रुपयांवर पोहोचलं. राज्यात यंदाच्या गाळप हंगामामध्ये एक नोव्हेंबरपासून मंत्रालयात मंत्री समितीच्या बैठकीत निर्णय. मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दहा तर पूरग्रस्तांसाठी पाच रुपये कपातीचा निर्णय सरकारने घेतला. पूरग्रस्तांसाठी आता श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या वतीने एक कोटी रुपयांचा निधी जाहीर झालेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे आता जमा होणार आहेत. त्यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे निधी आता सुपूर्द केला की नाही हे देखील बघणं गरजेचं आहे. आलेल्या माहितीनुसार आता पूरग्रस्तांसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी या मंदिराकडून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे वाटप होणार असून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. चांगली रक्कम जमा होणार असल्याने आता काळजी करायची नाहीये. पीक विमा नुकसान भरपाई हेक्टरी बावीस हजार तर काहींना दहा हजार तर काहींना तेरा हजार रुपये ही रक्कम मिळणार आहे. मात्र हे सुरूच राहणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे आता पैसे जमा होऊन जातील, काळजी करू नका.
पूरग्रस्तांच्या पाठीशी शासन खंबीरपणे, टंचाईच्या सर्व सवलती मिळणार आहेत. सद्यस्थितीला पंकजाताई मदतीसाठी सरसावल्या. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी एक कोटी रुपये दिले असल्याची माहिती मिळत आहे. आता पूरग्रस्तांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभा असल्याचं सांगितलं. शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या ठळक बातम्या. तसेच रोजची रोज ठळक बातम्या बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे रोजची रोज ठळक बातम्या बघायला मिळतील. तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, सर्व काय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. लवकरात लवकर तुमच्या जिल्ह्याची, तालुक्याची देखील पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाजाची बातमी दिली जाईल. तसेच आता तुमच्या देखील जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगू शकता. पीक विमा वाटप होणारे जिल्हे देखील आपण पुढे बघणार आहोत. धन्यवाद.